तुम्ही थोडं बाजूला सरका, मला त्याला बघू द्या. तुम्ही 5 मिनिट शांत राहा, मला थोडंसं समजून सांगू द्या. तू खाली बैस, मला 5 मिनिट बोलू दे. तुम्ही शांत राहा, त्याचं पूर्ण होऊ द्या. असे जे वाक्य असतात, एखाद्याला परमिशन देणं किंवा आज्ञा देणं, मित्र अशी वाक्य कशी बोलायची तर हा एक फार मोठा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असतो. तर नमस्कार, आज मी तुम्हाला अशा प्रकारची वाक्ये कशी बोलायची ते सांगणार आहे. तर मित्र बघूया की ही जी वाक्य असतात ही वाक्य आपल्याला कशी बोलायची. तुम्हाला स्क्रीनवर पण एक वाक्य दिसतंय की ते वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं. बघा, त्याला सकाळी 2 तास अभ्यास करू दे. आता हे दिसायला वाक्य फार मोठं दिसतं आणि जर आपण आपल्या नॉर्मल वेने जर करायला गेलं तर हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये येणार नाही. परंतु हे कसं करायचं, कसं बोलायचं तर ते आज आपल्याला शिकायचं आहे. आणि त्यासाठी एक फार छोटी ट्रिक आहे, छोटी गोष्ट आहे की जिचा वापर करून आपण असे हजारो वाक्य करू शकतो. तर मग बघूया आपण असे कोणते वाक्य आहेत की जे आपण त्याचा वापर करून हे वाक्य आपण करू शकतो. अशी वाक्य असतात लेटची वाक्ये. ही वाक्य लेटने सुरू झालेली असतात. मित्र, हे लेट काय आहे तर हे एक लेट व्हर्ब आहे. परंतु English speaking करत असताना या लेटचा वापर मात्र फार आवश्यक असतो. याचे भरपूर वाक्य इंग्लिशमध्ये केले जातात, बोलली जातात. आणि मग कशी बोलायची तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर हे जे लेट आहे याचं एक स्ट्रक्चर असतं, ते आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. काय स्ट्रक्चर असतं? जेव्हा अशी वाक्य करायची असतात त्यावेळेस लेट सुरुवातीला घ्यावं लागतं. काय घ्यावं लागतं? लेट. नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं, म्हणजे ऑब्जेक्ट प्रोनाऊन घ्यायचं किंवा ऑब्जेक्ट नाऊन असेल तरी चालतं, पण बहुतेक वेळा ऑब्जेक्ट प्रोनाऊन येतं. ते काय आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. आणि नंतर मेन व्हर्ब घ्यायचं आणि नंतर जे शिल्लक वाक्य असेल, राहिलेलं वाक्य, ते वाक्य घ्यायचं. अशा प्रकारचं स्ट्रक्चर वापर करून आपण लेटची वाक्ये बोलू शकतो. बघा, ही जी ऑब्जेक्ट प्रोनाऊन आहेत ही ऑब्जेक्ट प्रोनाऊन आपण लेटच्या नंतर वापरावे लागतात आणि वाक्य करावं लागतात. कशी वापरायची? समजा हे लेट आहे, let me किंवा let us किंवा let you किंवा let him किंवा let her किंवा let it किंवा let them किंवा लेट राम किंवा let people, असे सब म्हणजे लेट प्लस ऑब्जेक्ट प्रोनाऊन किंवा ऑब्जेक्ट हे खालचे दोन नाऊन आहेत ते वापर करून आपण वाक्य बनवू शकतो. आता बघूया कसे वाक्य बनवायची. तर बघा, मगाशी मी स्ट्रक्चर जे सांगितलं होतं की लेट घ्या, नंतर हे ऑब्जेक्ट प्रोनाऊन घ्या आणि नंतर हे वर्ब घ्या या ठिकाणचे. तर या तिन्हीचा वापर करून आपण असे वाक्य करू शकतो. समजा मला बोलू द्या, मगाशी हे वाक्य सांगितलं होतं, मला बोलू द्या. आता याचा वापर करून हे वाक्य कसं करायचं? मला बोलू द्या मीन्स let me speak. मला बोलू द्या, let me speak. आम्हाला बोलू द्या तर कसं होईल मग? Let us speak. आम्हाला बोलू द्या, let us speak. किंवा तुम्हाला बोलू द्या तर मग काय होईल? Let you speak. किंवा त्याला बोलू द्या तर हे कसं होईल? Let him speak. या चार्टाचा वापर करून तुम्ही असे कितीही वाक्य बनवू शकता. तिला बोलू द्या तर कसं होईल? Let her speak. किंवा त्याला बोलू द्या, let it speak. किंवा त्यांना बोलू द्या, let them speak. आता तुम्हाला यांची मिनिंग माहीत असतील. मी म्हणजे मला, मला असं वाटतं की तुम्हाला सगळं अस म्हणजे आम्हाला, यू म्हणजे तुला, हिम म्हणजे त्याला, हर म्हणजे तिला, याची मिनिंग माहीत असतील तुम्हाला. असा यांचा वापर करून तुम्ही असे अनेक वाक्य इंग्लिशमध्ये करू शकता. आता आपल्याला गोचं करायचं आहे की मला जाऊ द्या म्हणजे काय होईल मग? Let me go. मला जाऊ द्या, let me go. आम्हाला जाऊ द्या, let us go. तुला जाऊ द्या, let you go. त्याला जाऊ द्या, let him go. हे तीनचा जो चार्ट आहे ना मित्र हो, या चार्टचा वापर करून तुम्ही अशी वाक्य करू. तिला जाऊ द्या, let her go. किंवा त्यांना जाऊ द्या, let them go. रामला जाऊ द्या, let Ram गो. लोकांना जाऊ द्या, let people go. किती सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारचे आज्ञा देण्याचे वाक्य असतील किंवा परमिशन देण्याचे वाक्य आहेत, हे आपण करू शकता. आता तुम्हाला म्हणायचं आहे की मला गाडी चालवू द्या, तर कसं होईल मग? मला गाडी चालवू, let me means मला, let me drive, drive a car, let me drive a car, let me drive a car, let us drive a car, आम्हाला गाडी चालू द्या. किंवा रामला गाडी चालू द्या, let Ram drive a car. बरोबर आहे. असे तुम्ही वाक्य या लेटची स्ट्रक्चरचा वापर करून करू शकता. असे तुम्ही कितीही वाक्य करू शकता. आणि जवळपास असंख्य असे वाक्य असतात की जे आपल्याला लेटचा वापर करून या ठिकाणी मला अभ्यास करू द्या हे वाक्य जर आपल्याला म्हणायचं असेल तर काय होईल? मला अभ्यास करू द्या, let me study, let me study असं वाक्य करता येईल. आता हे झाले. आता मला आतमध्ये येऊ द्या हे वाक्य जर तुम्हाला करायचं असेल तर मग या चार्टचा वापर करून तुम्ही मला आतमध्ये येऊ द्या हे वाक्य करू शकता. बघा, मला आतमध्ये येऊ द्या, मलासाठी काय? मी, let me, आतमध्ये come, let me come, come आत in, let me come in.
मला पुस्तक वाचू द्या, let me read book, let me read book. किंवा मला वर्गात पुस्तक वाचू द्या, हे कसं होईल? Let me read book in the class, let me read book in the class. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य करता येईल. किंवा त्याला शाळेत जाऊ द्या, तर हे कसं होईल? Let him go, let him go in the school, let him go in the school. असे वाक्य तुम्ही करू शकता. किंवा लोकांना बोलू द्या, let people speak. किंवा त्याला पाणी पिऊ द्या, let him drink water. असे तुम्ही असंख्य वाक्य मित्र हो इंग्लिशमध्ये करू शकता. आणि म्हणून लेटची जी स्ट्रक्चर, लेटची जी रचना असते की सुरुवातीला लेट घ्या, नंतर हे जे 8-10 ऑब्जेक्ट तुम्हाला 9 दिलेत या ठिकाणी मी 9 ऑब्जेक्ट, नंतर ऑब्जेक्ट घ्या, लेट घेतलं, नंतर ऑब्जेक्ट घ्या आणि नंतर हे अशा प्रकारचे व्हर्ब. तुम्हाला माहिती आहे असे हजारो व्हर्ब आहेत, तुम्ही किती व्हर्ब घेऊ शकता आणि हे वाक्य करू शकता. नंतर इतर वाक्य घ्यायचं. इतर वाक्य म्हणजे जसं की आता मी बोललं की मला वर्गात बोलू द्या, म्हणजे वर्गात let me speak in the class. किंवा मला 5 मिनिट इंग्रजी शिकवू द्या, हे वाक्य मला 5 मिनिट इंग्लिश शिकू द्या, तर हे वाक्य कसं होईल? Let me teach English 5 minutes, let me teach English 5 minutes. अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठे वाक्य करू शकता. आता हे झाले अफर्मेटिव्ह सेंटेन्स, होकारार्थी वाक्य आहेत. आता समजा आपल्याला एका दिवस निगेटिव्ह वाक्य करायचं आहे, नकारार्थी वाक्य येईल. आता हे जे वाक्य let me speak, मला बोलू द्या, तर आपल्याला असं म्हणायचं की मला बोलू नका देऊ किंवा मला नका बोलू देऊ असं म्हणायचं, मला नका, किंवा त्याला बोलू नका देऊ, त्याला बोलू नका देऊ. आपण असं बऱ्याच वेळेस म्हणतो, आज्ञा करतो, अरे त्याला बोलू देऊ नका. तर हे वाक्य कसं करायचं? डोंट, मग इथं सुरुवातीला काय करायचं, ही जी रचना आहे कोणती, let plus O plus V1, तर याच्या अगोदर काय करायचं, डोंट वापरायचं, म्हणजेच do not, don't वापरायचं, don't let असं वापरायचं. मग काय होईल, त्याला बोलू देऊ नका, don't let him speak. त्याला जाऊ देऊ नका, don't let him go. त्याला गाडी चालू देऊ नका, don't let him drive a car. त्याला पुस्तक वाचू देऊ नका, don't let him read a book. अशा प्रकारे डोंटचा वापर करून तुम्ही नकारार्थी देखील लेटची वाक्य करू शकता आणि इंग्लिशमध्ये बोलू शकता. लक्षात येत आहे मित्र? म्हणून तुम्ही ही लेटचे जे स्ट्रक्चर आहे, लेटची जी रचना आहे ती हिचा सराव करा, परत परत असे वाक्य बनवा. तुम्ही हे जे 9 ऑब्जेक्ट आहेत याचा वापर करून तुम्ही अनेक वाक्य घेऊ शकता. आता रामला वर्गात बोलू देऊ नका, हे निगेटिव्ह सेंटेन्स. रामला वर्गात बोलू देऊ नका तर कसं होईल? Don't let Ram speak in the class, असं तुम्ही वाक्य बोलू शकता. किंवा सकाळी अभ्यास करा, तर मग कसं होईल? तुम्ही सकाळी त्यांना, किंवा तुम्हाला असं म्हणायचं आहे त्यांना सकाळी अभ्यास करू द्या, Let them study in morning. त्यांना सकाळी अभ्यास करू द्या, Let them study in morning, असं देखील तुम्ही वाक्य करू शकता. आता मी तुम्हाला सुरुवातीला जे वाक्य दिलं होतं ते वाक्य बघा, आता तुम्हाला सोपं जाईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने ते वाक्य करू शकता. हे वाक्य, त्याला सकाळी 2 तास अभ्यास करू द्या. आता आपण जे स्ट्रक्चर बघितले त्या स्ट्रक्चरचा वापर करून हे वाक्य आपण फार सोपं पद्धतीने करू शकता. तर मग काय होईल? लेट, त्याला काय आलं? Him. Let him study, let him study for 2 hours, for 2 hours, 2 hours in the morning. हे किती मोठं वाक्य आहे. आपण या स्ट्रक्चरच्या साहाय्याने अतिशय सोप्या पद्धतीने वाक्य केलेलं आहे. म्हणून मित्र, English speaking करत असताना आपण काही स्ट्रक्चर जर समजून घेतले किंवा काही विशिष्ट वाक्यरचना जर समजून घेतल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलता येते. इंग्लिश बोलण्यासाठी ही लेटची वाक्य फार आवश्यक होती, महत्त्वाची होती, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आज ही वाक्य सांगितलेली आहेत. मित्रो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, खाली कॉमेंट करा आणि लाईक आणि शेअर करायला व्हिडिओ विसरू नका. मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आहे, ते वाक्य या ठिकाणी इंग्लिशमध्ये कसं बोलायचं ते कॉमेंट बॉक्समध्ये मात्र लिहायला विसरू नका. ते वाक्य आहे, त्याला वाचू द्या. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं लिहायचं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.